गिरोली गावात तान्हा पोळा मोठ्या उत्साहात साजरा. Dhamangaon रेल्वे तालुक्यातील गिरोली गावात दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा तान्हा पोळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी गावातील बालगोपाल यांनी आपापले मातीपासून तयार केलेले छोटे छोटे नंदी व सोबतच साजसजावट तयार करून बैलपोळामध्ये रंगबेरंगी वेशभूषा करून आले होते. त्यानंतर तान्हा पोळा आयोजन समितीतर्फे उत्कृष्ट मातीपासून तयार केलेली नंदी व सजावट व वेशभूषाकरिता पुरस्कार देण्यात आले. सोबतच डीजेच्या तालावर अनेकांनी नाचण्याचा आनंद लुटला. यावेळी गिरोली गावातील सरपंच अंकुश डगवार, उपसरपंच जियाभाऊ पठाण, पोलीस पाटील रजनीताई देशमुख, प्रशांत नाईक, सर्व ग्रामपंचायत सदस्य मनोज जाधव, गोपाल देशमुख, प्रकाश राऊत, किशोर भोयर व गावातील मोठ्या संख्येने महिला, पुरुष, तरुण, नवयुवक, युवती तान्हा पोळ्याला उपस्थित होते. यावेळी तान्हा पोळा आयोजन समितीतर्फे प्रशांत भाऊ नाईक यांनी सर्वांचे आभार मानले.